आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
दहावीचा निकाल यंदा चौऱ्याण्णव पॉईंट दहा टक्के, कोकण विभागाची बाजी. महाराष्ट्र शिक्षण मंडळाकडून दहावीचा निकाल जाहीर. शालेय शिक्षणातून पुढच्या शिक्षण प्रवासाची सुरुवात म्हणजे दहावीच्या परीक्षेचा निकाल. महाराष्ट्र शिक्षण मंडळातर्फे आज दहावीचा निकाल जाहीर करण्यात आला असून महाराष्ट्राचा यंदाचा निकाल हा तब्बल चौऱ्याण्णव पूर्णांक दहा टक्के इतका लागल्याचं मंडळातर्फे सांगण्यात आलं आहे. या परीक्षेसाठी राज्यभरातून नऊ शिक्षण विभागातून तब्बल पंधरा लाखांहून अधिक विद्यार्थी बसले होते. त्यातून जवळपास चौदा लाखांहून अधिक विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. यंदा दहावीला पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि रत्नागिरी या नऊ विभागीय मंडळात एकूण पंधरा लाख अठ्ठावन्न हजार वीस विद्यार्थ्यांची नोंदणी केली होती. त्यापैकी पंधरा लाख शेहेचाळीस हजार पाचशे एकोणऐंशी विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला आणि त्यापैकी चौदा लाख पंचावन्न हजार चारशे तेहतीस विद्यार्थी परीक्षेत उत्तीर्ण झाले. विद्यार्थी उत्तीर्ण होण्याची टक्केवारी चौऱ्याण्णव पूर्णांक दहा टक्के आहे, अशी माहिती विभागाकडून देण्यात आली आहे. याशिवाय यंदा एकूण अठ्ठावीस हजार पाचशे बारा खासगी विद्यार्थ्यांची नोंदणी केली होती. त्यापैकी अठ्ठावीस हजार वीस विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. त्यापैकी बावीस हजार पाचशे अठरा विद्यार्थी उत्तीर्ण झाले. या परीक्षेला राज्यातल्या नऊ विभागीय मंडळातील नियमित, खासगी, पुनर्परीक्षार्थी व दिव्यांग विद्यार्थी मिळून सोळा लाख दहा हजार नऊशे आठ विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी पंधरा लाख अठ्ठ्याण्णव हजार पाचशे त्रेपन्न विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. त्यापैकी चौदा लाख सत्याऐंशी हजार तीनशे नऊ विद्यार्थी उत्तीर्ण झाले. त्या सर्वांची उत्तीर्णतेची टक्केवारी त्र्याण्णव पूर्णांक चार टक्के आहे. Dpa News साठी विजय शेवाळे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.